नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 12 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 225. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी अश्विनी विटेकर यांची एक गझल घेऊन आले. चला तर मग गझल पाहूया. तुझ्या आठवांचा पहारा वगैरे, तुझ्या आठवांचा पहारा वगैरे, किती गोड हा कोंडमारा वगैरे. जरा थेंब येता मनी मोर नाचे, मला का दिला ना पिसारा वगैरे. किती कोपरा आवरावा मनाचा, तुझ्या आठवांचा पसारा वगैरे. मला माहिती मी तुझे प्रेम नाही, कशाला करावा इशारा वगैरे. तुझा स्पर्श झाला जरासा जरी का, किती काळ येतो शहारा वगैरे. तुझे गाव येता तुझे नाव येते, सुटे गोड गंधित वारा वगैरे. मला बंगलाही नको राहण्याला, मनाशी तुझ्या दे निवारा वगैरे. तुझ्या आठवांचा पहारा वगैरे, किती गोड हा कोंडमारा वगैरे. विटेकर ताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. यासारख्या नवनवीन गझलांचे भाग नियमित पाहत राहा. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. धन्यवाद.